नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवर लोकाला आलेल्या अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून देवादिक्कांविषयी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित नाही पडला पाहिजे. जर तुम्हाला समस्या मला विचारायची असेल, देवाला कौल लावून, देवाला प्रसाद लावून बघायचं असेल, तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती वाऱ्याविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, गेनमाळ विषय शंका असो, तंत्रमंत्रांविषयी शंका असो, कुठलीही जर इच्छा तर तुम्हाला बघायची असेल किंवा तुम्हाला प्रसाद लावून बघायचा असेल, तुमच्या मागणी वाहनामध्ये काही केलेला प्रकार बघायचा असेल, श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, त्याच्यामध्ये न ढकलता तुम्हाला सात्विकपणे आम्ही तुम्हाला बाहेर काढण्याचं काम करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित देखील पडला नाही. मला माझा नंबर हा डिप्रेशन बॉक्समध्ये दिलेला आहे. काय आटे वाचा, आटे वाचून मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशा बावन्न चेडा गोट्यांविषयी माहिती सांगितली, त्यांची नावं सांगितले, त्यांचे कार्य सांगितले. त्याच्यानंतर मित्रांनो गुपित देवस्थानाविषयी माहिती सांगितली, त्यांचे कार्य सांगितले. बावन्न दुपांविषयी माहिती सांगितली, जेणेकरून यूट्यूबवर कोणी दिली नसेल. बावन्न वनस्पतीविषयी माहिती सांगितली, तुमच्या रेग्युलर मिळणाऱ्या झाडांपासून तुम्हाला काय काय फायदा होतो ते देखील सांगितलं आणि लाईव्ह व्हिडिओ देखील मी दाखवले, जेणेकरून बघा कुठलीही गोष्ट मी अशी बोलत नाही जोपर्यंत त्याला त्या गोष्टीला काय असेल ते फरक नसेल तर. काय काय यूट्यूब चॅनलवाले भरपूर तुम्ही बघितलं असाल, उचलले जीभ लावले टाळाला, ह्याची माहिती द्या, त्याची माहिती घ्या, अर्धनिम्म पुस्तकी ज्ञान द्या. नाही, माझं मित्रांनो जरी पुस्तकी ज्ञान असेल तर ते मित्रांनो अनुभविक लोकांकडून मी अनुभविक माहिती घेऊन तुम्हाला जागृत करायचं काम करत असतो आणि तुम्हाला माहिती सांगण्याचं मी काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणारा मित्रांनो इंद्रजाल. तुम्ही बऱ्यांदा ऐकलं असेल, यूट्यूबवर ऐकलं असेल, इंटरनेटवर ऐकलं असेल, फेसबुकवर ऐकलं असेल किंवा किंवा मित्रांनो भरपूर लोकांकडून तुम्ही ऐकलं असेल इंद्रजाल. इंद्रजाल म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत, त्याच्यानंतर ते कसं मित्रांनो सिद्ध करायचं, त्याचा मंत्र काय आहे, त्याचे फायदे काय होतात, ते कुठं ठेवायचं, त्याला बनवायचं कसं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. जर हे माहिती तुम्हाला बघायची असेल ना संपूर्ण इंद्रजाल विषय, तर व्हिडिओ हा संपूर्ण तुम्हाला बघावा लागेल न स्क्रिप्ट करता, कारण माझी माहिती हे मित्रांनो सत्यावर असते आणि शोध करून रिसर्च करून असते, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. इंद्रजाल म्हणजे काय, इंद्रजालचा वापर कसा करतात, इंद्रजाल कुठे मिळतं, इंद्रजालचा प्रयोग काय, इंद्रजाल विषयी भरपूर प्रमाणे तुम्ही माहिती पाहिली असेल. त्या माहितीनुसार कोण कोण म्हणतं धंदा अट्रॅक्शन करण्यासाठी होती, बाहेरील बांधा होत नाहीत, करणे भानामती होत नाही, जरी कुठल्या पावलांना उलट्या पावलांना कोण काय करण्यास आपल्या घरामध्ये येत असेल तर ते होत नाही, किंवा वेगवेगळ्या शास्त्रामध्ये मित्रांनो जर पाहिलं गेलं किंवा लोकांकडून जे अनुभव तुम्ही ऐकण्यात आले तर भरपूर असे हे इंद्रजाल विषयी अनुभव आहेत. जरी एखाद्या मित्रांनो पुष्य नक्षत्रा दिवशी जर ह्याची मूळ म्हणजेच की इंद्रजाळाची मूळ जर तुम्ही चांदीच्या पेटीमध्ये धारण केले तर इंद्रजालचे जेवढेही फायदे आहेत तुम्हाला ते फायदे मात्र मिळण्याचे काम होतात. काय काय यूट्यूबवर मी बघितलं मित्रांनो, इंद्रजाल कौतुक निदर्शा दर्श सिद्धी करू स्वाहा असे मंत्र बोलून तुम्हाला हे इंद्रजाल घ्या ती इंद्रजाल घ्या म्हणून तुम्हाला मागण्यात मार्ग पाडत असतात. त्याच्यानंतर हे इंद्रजाल कुठं भेटेल तर मित्रांनो इंद्रजाल हे कुठंच भेटत नाही. इंद्रजाल सगळीकडे हे डुप्लिकेट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मार्केटमध्ये ह्याची किंमत भरपूर आहे. याला मित्रांनो कायदेशीर कारवाई आहे विकणारवाल्याला पण आणि घेणारवाल्याला पण. तुम्ही म्हणसाल दादा असं कसं काय, हे तर वनस्पती आहे. मित्रांनो हे समुद्र मंथना वेळेस मित्रांनो ज्या टायमाला विविध रत्न निघले मित्रांनो त्या टायमाला ही वनस्पती मित्रांनो इंद्रजाल हे निघले मित्रांनो. हे लक्ष्मीला देखील तेवढीच प्रिय. हे समुद्रात आढळून येणारे एक वनस्पती आहे मित्रांनो. ज्या टायमाला वेगवेगळे तुम्ही हिरे जवाहरात घालता या घरांसाठी त्या घरांसाठी, जर त्याच्या घरामध्ये इंद्रजाळ असेल तर तुम्हाला ग्रह प्रॉब्लेम पण होत नाही मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला कुठलाही दोष लागू असेल ते दोष मात्र तुमच्यापर्यंत होत नाही. असे ह्या इंद्रजाल वनस्पतीचे फायदे आहेत मित्रांनो. जे जाळ रचलं होतं त्यातलं इंद्रजाळ असे म्हणतात. इंद्रजाळाची शक्ती, राक्षसांची युक्ती, या सरस्वतीची कृपा आणि ब्रह्मांची शक्ती असे इंद्रजाळ आहे. विशेष करून इंद्रजाळाला अभिमंत्रित करण्याची गरज पडत नाही, कारण मित्रांनो त्याला कुणीही सिद्ध करू शकत नाही. तो भरपूर पॉवरफुल गोष्ट म्हणजे हे इंद्रजाळ आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलंच की नवग्रहांची शक्ती, लक्षात ठेवा मी काय म्हणतो, नवग्रहांची शक्ती मित्रांनो आणि मित्रांनो अख्ख्या ब्रह्मांडाची शक्ती या इंद्रजाळमध्ये असते. आणि राक्षसांची युक्ती, सरस्वतीची कृपा ज्यांना प्राप्त करायची असेल सरस्वतीची कृपा, लक्ष्मीची कृपा मित्रांनो, राक्षसांची युती या इंद्रजाळमध्ये आहे. इंद्रजाळ मित्रांनो असं रचलं गेलं मित्रांनो, त्याच्यासाठी काही लोक मित्रांनो आमदार म्हणा नगरसेवक म्हणा यांच्या मागं काय फोटो काय बघितले तेव्हापासून याचा क्रेट दोन हजार अकराला पासून जे स्टार्ट झाला मित्रांनो, ब्लॅक मार्केटमध्ये ह्याचे डुप्लिकेट यायला लागले. या रेट नाही एक पन्नास हजार नाही एक साठ हजार नाही एक असे विकायला लागले मित्रांनो. पण हे तथाकथित खोटं आहे. इंद्रजाल लवकर कुठं सिद्ध केलेला लवकर भेटत नाही. जरी न सिद्ध करता जरी बघायला भेटलं तर मित्रांनो डुप्लिकेट तुम्हाला इंद्रजाल हा बघायला भेटत असतो. आणि कारवाई त्याच्यावर आहे, घेणारवाल्याच्या बी अंगावर कारवाई आहे आणि विकणारवाल्याला देखील कारवाई, याला शासनाने बंदी घातलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे असेल मग सिद्ध कसं करायचं, माझी गोष्ट म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो की ह्याला सिद्ध कसं करायचं. याला मित्रांनो ग्रहणा दिवशी, अमावस्या दिवशी याला सिद्ध करावं लागतं. याच्यावर एकशे आठ मंत्रांचा जाप द्यावा लागतो. तो मंत्र म्हणजे असा आहे मित्रांनो, ओम नमो नारायणाय विश्वंभराय इंद्रजाल कौतुक निदर्शाय दर्श सिद्धी करू स्वा कर्व सर्व कार्य सिद्ध कराई कामाख्या देवी कार्यरूपिणी, हे असा त्याचा मंत्र आहे मित्रांनो. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा बोलून जर त्याला मित्रांनो हळदी कुंकुम लावलं तर तो मित्रांनो सिद्ध होतो. त्याला कुठल्याही फ्रेममध्ये जर तुम्ही मित्रांनो घालून तुमच्या योग्य दिशेला जर तुम्ही लावलं तर तो सिद्ध होतो. त्याचे फायदे भरपूर आहेत, अपाट आहेत, दुप्पट आहेत मित्रांनो. जर करणी भानामती जर तुमच्यावर होत असेल, वाईट शक्ती तुमच्याकडे येत असतील असे मित्रांनो माणसं सांगतात, पुराणे लोक सांगतात तेच मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्यावर कुठली क्रिया होत असेल, कुठली क्रिया झालेली असेल, तो इंद्रजाल खेचायचं काम करतो, मात्र ले चिंबुकासारखं लक्षात ठेवा. वाईट शक्ती, असुर शक्ती कधी तुमच्या मागं लागत नाही. चेड्याचं बंधन असो, कुठलंही बंधनात जर तुम्हाला इंद्रजाल गावलं आणि इंद्रजाल तुम्ही सिद्ध करून लावलं, ते खेचायचं काम मात्र हे इंद्रजाल करतं, पण त्याला योग्य प्रमाणे सिद्ध करायला हवं. कुठलं कोणी इंद्रजालवर व्हिडिओ बनवते, माझ्याकडे इंद्रजाल घ्या अकरा हजार, माझ्याकडनं इंद्रजाल घ्या तेरा हजार, त्याला शासकीय बंदी आहे आणि ते ओरिजिनल कुठंही भेटत नाही. त्याच्या लफड्यात देखील तुम्ही पडलं नाही पाहिजे. फायदे भरपूर आहे, अफाट आहे. चांदीच्या पेटीमध्ये त्याचे मूळ किंवा त्याचा तुकडा जरी धारण केला मित्रांनो, तुम्हाला कुठलेही मित्रांनो ग्रह अंगठ्या जे म्हणतो ना आपण, महाग महागातल्या अंगठ्या रत्न असतात बघा, ते रत्न घालण्याची कधीही कमतरता तुम्हाला भासत नाही. त्याची किंमत लाख लाखच्या वर असतात रत्नांची. तर इंद्रजालची पेटी मित्रांनो जर त्याची मूळ असेल किंवा त्याचा मित्रांनो एखादा तुकडा असेल, जर तुम्ही चांदीच्या पेटीमध्ये धारण केलं मित्रांनो तर भरपूर ह्याचा इफेक्ट त्याचप्रमाणे भेटत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग हे इंद्रजाल मित्रांनो भेटेल कुठे तर हे मित्रांनो इंद्रजाल भरपूर प्रमाणात दिल्ली साईडला भेटतं, वेगवेगळ्या समुद्रामधून ते भेटतं तुम्हाला. पण सध्याला शासकीय बंदी असल्यामुळे ते कोणी विकत नाही आणि तुम्ही घेऊ पण नका. मी हेच रिक्वायरमेंट तुम्हाला करत आहे, हे मात्र लक्षात ठेवा. एक माहिती म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आहे की जेणेकरून तुम्हाला ह्या बी गोष्टीची, ह्या वनस्पतीची देखील माहिती पडावी. हे दुर्लभ आहे मित्रांनो, सध्याला हे वनस्पती इतकी दुर्लभ आहे, खूप दुर्लभ आहे. ह्याचा ट्रेड मित्रांनो जेव्हा टायमाला माणसाने आमदार असेल, नगरसेवक असेल यांच्या पाठीमागं इंद्रजाल बघितलं, लोकांनी ह्याचा ट्रेड चालू केला, ह्याची ब्लॅक मार्केट एवढी झाली मित्रांनो, ह्याला विकण्यास माणूस पन्नास पन्नास हजारला लाख लाख रुपयाला ही वनस्पती घेत असे, फायदे होते म्हणून घेत असे. पण सध्याला आता त्याच्या शासकीय बंदी असल्यामुळे ते कुठेही भेटत नाही, त्याच्या लफड्यातही पडू नका. एक माहितीसाठी म्हणून तुम्हाला मी हे गोष्ट सांगितलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. इंद्रजाल हे कुठं लावे तर ईशान्येला तुम्ही लावू शकता किंवा मित्रांनो उत्तर साईडला तुम्ही हे लावू शकता. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये काय गोष्टी ॲड करायच्या असतात त्या गोष्टी मी तुम्हाला असं सांगू शकत नाही आणि बोलू देखील शकत नाही मित्रांनो. जर तुम्हाला ते अवेलेबल असेल तर जाणकार व्यक्ती करून ते सिद्ध करून घ्यावं, शक्यतो करून कुणीही कशाला हात लावू नये किंवा मित्रांनो पलटावा असं काही तुम्ही करू नये, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या गोष्टी आपल्यासाठी आहेत त्याच गोष्टी आपण शिकायला हवं, हे मात्र लक्षात ठेवा. बाकी काय काय लोकांची कमेंट आली मला की दादा इंद्रजालविषयी माहिती सांगा, म्हणून मी माहितीसाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. भरपूर आपल्याकडे मित्रांनो वनस्पतीशास्त्रामध्ये इंद्रजालपेक्षा बी चांगलं काम करणाऱ्या वनस्पत्या भरपूर आहेत. देखील तुम्हाला माहित्या प्राप्त करून घ्यायच्या असतील किंवा बघायच्या असतील तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. आणि मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कुठली शंका असेल, जर तुम्हाला शंका विचारायची असेल, जर तुमच्या मागं आडा पिडा साडेसाती दलिंद्री लक्ष्मी बांधण कुठलाही प्रकार तुमच्या मागं सोडला असेल, केलेला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल.
प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशा लफड्यात पडू नका. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ बघितलेले आहेत मी. असं सिद्ध करा, तमकन करा, हमकन करा, असं कोणीही खरं कुठं कधीही सांगत नाही. जर खरं सांगायला गेले की त्यांचे धंदे बंद पडतात. तुम्ही हुशार व्हा, तुम्ही एक सुरक्षित नागरिक, तुम्हाला सर्व काही कळतं. पहिल्याच्या काळामध्ये मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हते, म्हणून लोक बोलत होते. आताच्या काळामध्ये सगळ्यांना सर्व कळतंय. बोलू नका, असल्या लफड्यात तुम्ही पडू नका, हेच मात्र लक्षात ठेवा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं लिहायला मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं पण लिहायला विसरू नका. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, तुळजापूरच्या अंबाबाईचा उदे उदे. देवांविषयी तुम्ही उद उद, आई राजा उद उद, सदानंदीचा उद उद लिहाचाल त्या टायमाला तुम्हाला देखील मित्रांनो देवांविषयी मित्रांनो जागरूकता हे वाढत असते, म्हणून कमेंट करायला पण मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली समस्या, जर मी फोन उचलत नसेल कारण माझे शेड्यूल बिझी आहे, गादीला लोकं येत असतात, निवारण करून जात असतात, माझे शेड्यूल खूप बिझी आहे, जरी मी तुम्हाला वेळ दिला नाही समजून जावा की हा माणूस कुठं ना कुठं कामात आहे. तसंच वेळ देऊन तुमचा कौल देखील बघितला जाईल ऑनलाईन, हे मात्र लक्षात ठेवा. फक्त घाबरू नका की या माणसाला पैसे केले, हा माणूस फोन उचलणार नाही. सगळं स्वतःच मी हँडल करतो. मी माझ्यापाशी कुठलेही पोरं कामाला नाही आहेत, स्वतः ओनर काम करतो आणि ओनरच तुमच्यासोबत बोलतोय, हे मात्र लक्षात ठेवा. विश्वास असेल तर गादीला या किंवा येऊ नका. विश्वास असेल तर फोनपे करा किंवा करू नका. मला पैशाची काही अडचण नाही. मला गोरगरिबांचं कार्य करायचं आहे, लोकांना मला सांगायचं आहे. सत्य माहिती सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हा शब्द एंडपर्यंत माझा लक्षात ठेवा. दुसऱ्या बुवाबाबांसारखं मी लोकं दाखवणार किंवा ह्याला किती फरक पडला त्याला किती फरक पडला असं मी कधीही बोलत नाही. अशी मार्केटिंग देखील मी कधी करत नाही. भरपूर काय काय गुपित मार्गाने चालू असतात आजकाल तर मित्रांनो. गुपित जे मार्ग असतात ते गुपित मार्ग उघड्याच करतात लोक. गुपित मार्ग म्हणजे गुपितच असले पाहिजे. लोक म्हणतात मी गुपित विद्या देतो, मी असं करतो, मी गुपित बघा असं केलं जातं. हे गुपित नसतं, हे फक्त ढोंग असतं, ढोंग, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. चला नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद. जय काळेश्वरी. पलटावा असं काही तुम्ही.